रक्तदान हे श्रेष्ठदान असून आपण केलेल्या रक्तदानामुळे संकटाच्या वेळी अनेकांचे प्राण वाचवण्यास मदत होते. यामुळे सामाजिक बांधिलकी जपत आष्टी ग्रामपंचायतीचे श्री सदस्य महेश सुरेश पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन अहिल्याबाई होळकर विद्यापीठाचे सिनेट सदस्य, माजी पंचायत समितीचे सदस्य अजिंक्य राणा पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा पुष्पगुच्छ, हारतुरे, केक, भेटवस्तू किंवा होर्डिंगच्या माध्यमातून देण्याऐवजी रक्तदान करत शुभेच्छा देण्यात आल्या. वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी मित्रपरिवारासह पक्ष सहकारी, हितचिंतक, कार्यकर्ते वेगवेगळ्या माध्यमातूनही शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जपली गेली. यावेळी आष्टी गावातील ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमचे मित्र महेश पाटील यांचा वाढदिवस. प्रथमतः मी त्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी एक आगळावेगळा कार्यक्रम या आष्टी गावामध्ये संपन्न होतो आहे. खरं तर आपल्याला माहीत असेल की रक्तदान हे किती गरजेचं असतं आणि वाढदिवसाचं एक निमित्त म्हणून त्या ठिकाणी रक्तदान करून जे गरजू रुग्ण आहेत, ज्यांना रक्त मिळत नाही, त्यांच्यासाठी सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी आज महेश पाटील असतील, त्यांचे सर्व मित्रपरिवार, आष्टीकर सगळे गावकरी असतील, यांनी सर्वांनी एक चांगला संदेश देण्याचा ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मी नक्कीच भविष्यकाळामध्ये सुद्धा या गावामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस येत असताना एक नवीन उपक्रम त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करत असतात. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.